हे बघ, एक बाजारात जबरदस्त ऑफर आली आहे. फक्त 30 रुपयात दिवसभर अनलिमिटेड इंटरनेट वापरा. तुम्हाला जेवढं वापरायचं असेल तेवढं, फक्त 30 रुपयात. हो, सत्य बातमी आहे. आता सरकारने पण एका नवीन कंपनीला मान्यता दिली आहे मोबाईल मार्केटमध्ये आणि त्या कंपनीचे नाव आहे स्टारलिंक, परदेशी कंपनी स्टारलिंक कंपनी. तर ती कंपनी अनुमान आहे की असं ऑफर देणार आहे, तर जवळजवळ 850 रुपयांमध्ये महिनाभर फ्री कितीही इंटरनेट तुम्ही वापरू शकता. कितीही इंटरनेट वापरा महिनाभर जवळजवळ 850मध्ये, म्हणजे जवळजवळ 29 ते 30 रुपये दिवसाचे. आज कोणती कंपनी एवढी स्वस्त ऑफर देत नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा, याच्याहून स्वस्त ऑफर माहीत आहे का तुम्हाला? त्याला 2-3 महिने लागणार आहे. ती कंपनी आता ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागते, ते उभं करत आहे. 2-3 महिन्यानंतर तुम्हाला समजेल. त्यासाठी चॅनल पाहत राहा. तुम्हाला मी ऑफर चालू जाईल का लगेच कळवू तुम्हाला, लगेच कळवू. जास्तीत जास्त ही आनंदाची बातमी शेअर करा. लवकरच तुम्हाला अनलिमिटेड इंटरनेट वापरता येणार आहे, एकदम कमी पैशात अनलिमिटेड इंटरनेट. करा शेअर ही चांगली आनंदाची बातमी. धन्यवाद.